नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मूळचे आदिवासी असलेले बेरड-रामोशी या जमातींना घटनात्मक धोरणानुसार एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी यासाठी दहिवडी येथे सुरू असलेल्या बेरड-रामोशी समाजाच्या साखळी आंदोलनाला आज चंदगड तालुक्यातून बेरड-रामोशी समाज व जय मल्हार क्रांती संघटनेने पाठिंबा दिला. हलकर्णी येथे शेकडो कार्यकर्ते जमत मोठमोठ्याने घोषणा देण्यात आल्या.
गेले चार दिवसापासून आमच्या महाराष्ट्र राज्यातले काही समाज बांधव दहिवडी मान, तालुका मान येथे साखळी उपोषणाला बसला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून चंदगड तालुक्याच्या वतीनं माझे नाईक बांधव इथे जमा आहेत. आम्ही सगळे नाईक बांधव जमा आहोत. आमचा समाज हा स्वतंत्र झाल्यापासून वंचित, ह्या सरकारनं वंचित ठेवला आहे. कुठलंही सरकार असो, आमच्या समाजाला आजपर्यंत न्याय दिलेला नाही. ते काँग्रेस असो आणि कुठला असो, पण आजपर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासून मा- आमच्या समाजाला न्याय मिळाला नाही. आमचा समाज विमुक्त भटक्यामध्ये मोडतो. महाराष्ट्राच्या हद्दीला लागून कर्नाटक राज्य आहे, त्या माझ्या समाजाला त्या कर्नाटकामध्ये एस टीमध्ये वर्ग केला आहे. त्याच पद्धतीनं आम्हालासुद्धा या महाराष्ट्र सरकारने एस टी जातीमध्ये समावेश करून आमचा आम्हाला न्याय न्याय मिळावा ही सरकारकडे मागणी करण्यासाठी आमचे संजय जाधव असतील, रवी नाईक असतील, शि शितोळे असतील, आप्पा चव्हाण असतील, हे बांधव आमचे महाराष्ट्रातले तिथे साखळी उपोषण करत आहेत. त्या त्यांना पाठिंबा मी चंदगड तालुक्याच्या वतीनं, नाईक समाज बांधवाच्या वती वतीनं पाठिंबा जाहीर करतो व सगळ्यांनी एकजूट राहून समाजाला न्याय आणि हक्क मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी इथून पुढे सा सातत्यानं पाठपुरावा करायचा आहे. त्यासाठी हो हा पक्ष तो पक्ष न म्हणता समाजाला एस टीमध्ये मोडण्यासाठी सर्वांनी एकत्र होऊन लढा देऊया.
गेले पाच सहा दिवस आमचे उपोषणाला बसलेत आमचे चंदगड तालुक्याचे अध्यक्ष रवी नाईक आणि चंदगड जाधव चंदगड संजय जाधव साहेब हे आरक्षणासाठी आमच्या एस टीचं आरक्षण आम्हाला आज आत्तापर्यंत ह्या सरकारने कुठल्याच आमचा विचार न घेता आपल्या पद्धतीने आमचा कुणीच विचार केला नाही समाजाचा. या बेरड-रामोशीचा विचार करण्याकरता आमची ही लोक महाराष्ट्रभरात पोचत आहेत. या लोकांनी खरोखर या सरकारने आमचा विचार करावा, अन्यथा सरकार आमचा विचार करत नसेल तर आम्ही रस्त्यावर उतरून तो समाज काय करेल हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.